नमस्कार, आज कणी मसाला तयार करायला घेतलाय. कणी मसाला म्हणजे आपल्या आहारामध्ये जो मसाला वापरला जातो तो प्रत्येक वेळेस बनवणं वेळ नसतो तेवढा, त्यामुळे आपल्या घरामध्ये जर रेडी जर तो करून ठेवलेला असेल तर कोणत्याही कालवणामध्ये त्याचा आपण वापर करतो. तर तो मसाला कसा तयार करतात तो आज आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, आज कणी मसाला तयार करायला घेतलाय. कणी मसाला म्हणजे स्वयंपाक बनवताना मसाला वाटण्याऐवजी लगेच कालवण तयार होण्यासाठी टाकण्याचा मसाला, त्याला म्हणायचं कणी मसाला. ते तयार करायला घेतलं आज. कणी मसाला बनवण्यासाठी हे आहेत उतवळ्या, त्या भाजून घेतल्यात, त्याच्या अशा लाया करून घ्यायच्यात. इथं आहेत तांदूळ, घरचे तांदूळ घेतलेत, ते पण भाजून घेतलेत. हे आहे चणा डाळ, चणा डाळ पण भाजून घेतले. त्याच्यानंतर ही आहे बाजरी, घरी आपल्याकडे बाजरी होती ती पण एवढी भाजून घेतली. आपल्याला जेवढा मसाला बनवायचे त्याच्यानुसार. इकडं आता हे खुरासणी घेतलेत, कारळ म्हणतात त्याला, काळे खुरासणी, ते पण भाजून घ्यायचेत. त्याच्यानंतर हे खोबरं आहे, हे खोबरं किसून ते पण भाजून घ्यायचे आपल्याला.
त्याच्यात कांद्यात आणि खोबऱ्यात आणि मिक्सरमध्ये दळून घ्यायचा, मग त्याच्यात मिक्स करायचा, मग झाले कमी काय.
आपल्याला कणी मसाला बनवायचे, त्यासाठी आपण इथं बाजरी घेतले भुजून, त्यानंतर तांदूळ घेतलेत भुजून, त्यानंतर चण्याची डाळ इथं या उतवळ्या भुजून घेतल्यात, त्याच्या लाया केल्यात. इथं खुरासणी घेतल्यात, हे ते भुजून घेतल्यात. हा कांदा वाळून ठेवला होता उन्हाळ्यामध्ये, तो आता भुजून घेतलाय. इथं खोबऱ्याच्या वाटीचा किस तोही भुजून घेतलाय. आणि इथं हा खडा मसाला आहे, तो मसाला त्याच्यात मिक्स करायचे. हे सगळा साहित्य आपल्याला कणी बनवण्यासाठी घ्यायचे. खोबऱ्यामध्ये आता खोबरा भुजून घेतलाय, किसून भुजून घेतलाय, त्याच्यामध्ये आता गरम मसाला टाकलाय.
गरम मसाला
हाय टाकायचे ना,
हा तो टाकायचा थोडा
धन आहे त्याच्यात, काय काय तमालपत्र, वेलची, दालचिनी,
धन असा टाकायचा. बस झाला एवढा हा झाला.
सगळा मसाल्याचा पदार्थ आहे, एवढं मिक्स करून घेतलाय.
हे सगळं आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहे आता. हे सगळं खोबरा, खडा मसाला आणि कांदा एकत्र मिक्स करून त्या मिक्सरला आपल्याला दळून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे. हे सगळं मिक्स करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये दळून घ्यायचे. मिश्रण, गरम मसाला, खोबरा हे सगळं भुजलेले ते आता मिक्सरमध्ये वाटून घेतलंय. याची बारीक भुकटी आहे ती चाळून घ्यायची. आता आपल्याकडे मिक्सर आहे त्याच्यामुळे, नाही तर आधी हे सगळा उखळामध्ये कुटून घेतलं जायचं किंवा खलबत्त्यात व्यवस्थित कुटून बारीक केलं जायचं. भाजले त्याच्यामुळे त्याची पावडर बनते अशी. मिक्सरमध्ये वाटून घेतलेला चाळून घ्यायचा मसाला. मिक्सरमध्ये वाटून इकडे चाळून घ्यायचे. आता असा चाळून मसाला तयार होणार आहे. आता बाजरी, तांदूळ, त्यानंतर चण्याची डाळ, उतवळ्या आणि खुरासणी हे 5 धान्य आधी जात्यात दळायची, पण आता आपल्याकडे जात आहे इथं, पण आपण गिरण घेतले त्याच्यामुळे आता ते गिरणीत दळणार आहे आपण. हे 5 धान्य एकत्र करून ते आपल्या घरघंटीमध्ये छोट्याशा गिरणीमध्ये दळणार आहे. हे कांदा, खोबरा आणि खडा मसाला मिक्सरमध्ये वाटून तयार केलेला मसाले. आता इकडे हे 5 धान्य आहेत, त्याच्यात बाजरी, तांदूळ, उतवळी, हरभऱ्याची डाळ आणि खुरासणी हे सगळं आता एकत्र गिरणीमध्ये दळून घेणार आहे आता आपण. हा एक गिरण लायते, आता त्या गिरणीमध्ये इथं टाकायचेत. गिरणीमध्ये टाकले आता दळाया. मस्त वास येत आहे. दळलेले धान्य आणि हा मसाला मिक्स करून हा कणी मसाला तयार झालेला आहे.